बेस्टच्या प्रस्तावित भाडेवाढीवरून आदित्य ठाकरेंनी टीका केल्याचं पाहायला मिळालं. महानगरपालिकेनं बेस्टचं तिकीट दर वाढवण्याचे आदेश दिलेत आणि भाजपा मुंबई विरोधी आहे असं आम्ही नेहमी म्हणतो, असं सुद्धा वक्तव्य Aaditya Thackreay यांनी केलंय. प्रस्तावित भाडेवाढ मुंबईकरांचा खिसा कापण्याचा आणखी एक मार्ग आहे, अशी टीका सुद्धा Aaditya Thackreay यांनी केली आहे. बातमी आपण पाहतोय मुंबईमधून. तर बेस्टच्या प्रस्तावित भाडेवाढीवरून आदित्य ठाकरेंनी ही टीका केली आहे. आदित्य ठाकरेंनी काय ट्विट केले ते सुद्धा पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. भाजपच्या आधिपत्याखाली मिंधे सरकारनं आता बेस्ट बसचं भाडं वाढवण्याचं किंवा ठरवल्याचं दिसतंय. भाजप मुंबई द्वेषी आहे हे आम्ही नेहमीच सांगत आलोय. प्रस्तावित भाडेवाढ म्हणजे मुंबईकरांचा खिसा कापण्याचा आणखी एक मार्ग आहे. आमची सत्ता असताना सुद्धा आम्ही बसचं तिकीट दर जगात सर्वात कमी आणि परवडणारे ठेवले होते, तरी सुद्धा आम्ही बसचा ताफा दहा हजारांपर्यंत वाढवला. मुंबई द्वेषी भाजपच्या कार्यकाळात बस कमी आणि तिकीट दर जास्त अशी स्थिती आहे. आमचं सरकार आलं की आम्ही बेस्टची भाडेवाढ रद्द करून पुन्हा परवडण्याजोगे दर लागू करू, असा सुद्धा हल्लाबोल सरकारवर दरवाढीवरून बेस्टच्या त्यांनी केलेला आहे.